नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आवडता आमिर डांगे रील स्टार. मित्रांनो, आज खरोखर आज मला इस्लामपूरमध्ये एवढं प्रेक्षकांनी एवढं माझं फॅन भेटलं, मित्रांनो बोलू नका, खूप मला बरं वाटलं की आज मला एवढं प्रेम भेटलं. आज खरोखर मित्रमंडळी आज त्यात एक असा पाखऱ्या भेटला की त्यांना तुफानी मचवले. आज इस्लामपूर सुट्टा गट काढलाय मित्रांनो, एवढ्या मोठ्या अंतरावर गट काढला की बोलू शकत नाहीत. मित्रांनो बघू शकता पाखऱ्या सेम चिक्याचा अवतार आहे आणि खरोखर आपल्यासमोर आज मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चिक्याने एवढं मोठं अंतर काढले, काय सांगशील तुमच्या इस्लामपूरच्या गावामध्येच?
काय इस्लामपूरचं गावचं मैदान असल्यामुळे पायरा पण चांगला केला जरा, कारण गावचं मैदान म्हणजे इज्जतीचा सवाल असतो. त्या मैदानात आपण राहणं महत्त्वाचं असतं, त्यामुळं चांगला पायरा केला, गाडी चांगली पाहिली, वासरू बाहेरनं पाहिलं, वासरानं पण चांगली साथ दिली.
ह्याच्या आधी कुठलं कुठलं मैदान केलं ते?
ह्याच्या आधी कापूस खेळला केलं, बेलवड्याला केलं, सगळ्या मैदानात कोण राहिला 2-3 मैदानात.
आज बघताय आज नामांतिक नंदी येते आणि त्यांना गट लवकर गावत नाही, पण तुमच्या पाखऱ्याने आज तुमच्या गावामध्ये इज्जतीसाठी आज गट पास केला आणि खरोखर चांगला पळाला, काय सांगशील?
वासरू पाहायला चांगला आज, कारण विषय कसा होता, आज आपल्यापेक्षा सगळी मोठीच आहेत, कारण आपण एवढं मोठं नाही. आमचं वासरू आत्ता 2-3 मैदान झालं राहतंय, त्यात आम्हाला समाधान आहे. आज वासरानं चांगलंच स्पीड लावलं,
चांगलं स्पीड लागलं. आता बघता असा सेमीला आणि फाटी कशी वाटली आज गावची फाटी म्हणताना?
फाटी एक नंबर केली, नियोजन पण एक नंबर आहे, नाही नाही काहीच नाही.
म्हणजे काय त्रास होत नाही, म्हणजे अंतर म्हणजे भरपूर अंतर आहे,
फाटीचं पण अंतर चांगलं आहे आणि पळाय काय कुठली अडचणच नाही.
काय सांगशील अजून पाखऱ्याबद्दल आपल्या?
पाखऱ्या काय आता आज पहिल्यांदाच बाहेरनं पळाला पण.
काय बोलताय?
हो, कारण बाहेरनं कधी त्याला पळायचं, कधी चिठ्ठी आपली बाहेरनं कधी निघलीच नाही.
म्हणजे आज
आज निघलेली मधनंच, पण गाड्या कोण झुपल्या नव्हत्या कडेच्या, त्यामुळं काय एकटीच गाडीनं वासरू बाहेरनंच पळाला आज आणि वासराने मनच जिंकला आज बाहेरनं पण.
चांगली गाडी आज म्हणा, म्हणजे कळून दिले की आज बाहेर पोहू शकतो आपला, किती पब्लिक असून काय असून दे.
हां हो, त्यासाठीच आम्ही हाणली ना. गावातल्या मैदाना कोणी म्हणायचं नाही परत की वासरू बाहेरनं पळेल ना आतनंच पळेल.
बघा मित्रांनो, म्हणजे एक क्षण असतो बाहेर ना, म्हणजे गावकरी बी म्हणतात तू आतनं गाडी पळवली किंवा चर्चा होत असते, पण आज खरोखर मालकाने म्हटलं की मला गाडी बाहेरच पळवायची, माझं वासरू बाहेरच पळवायचं. तसंच वासरू बाहेरनं पळवलं आणि तसं वासरानं मोठं कारनामा केला. आता किती गुलाल झाली हो पाखऱ्याची आता बद्दल?
आत्ता 3 गुलाल झाले, आज चौथं मैदान आहे.
चौथं मैदान आहे. कुठं कुठं गुलाल केले ते?
बेलवड्याला, परत कापूसखेड आणि नवेखेड.
किती महिन्याचा वासरू आहे?
वासरू आपला आत्ता 18 महिना चालू आहे.
18 महिन्याचा. किती दिवस झाला तुमच्याकडे आहे? म्हणजे
वासरू आपण आणलेलं पावसाळ्यात, परत पावसामुळं काय मैदान करायचं, काय कोरं वासरू आणलेलं आम्ही, परत फेरं टाकून चाकून ट्रेनिंग देऊन वासरू आता चांगलं पळतं.
म्हणजे बारकं वासरू तुम्ही घरात सगळं सगळं शिकवले त्याला, म्हणजे आल्यापासून.
हो, घरातच सगळं.
बघा मित्रांनो, म्हणजे असं पाहिजे, असं नाही मोठी खरेदी तुम्ही 40 लाख आणि 50 लाख घालवता आणि नावासाठी पळवता, असं नाही. बघा मित्रांनो,
तसं काय नसतं, बैल 40 लाखाचा घेतला आणि 30 लाखाचा घेतला, बैला दम असल्यावर कुठं 10 हजाराचा बैल पळतो, त्याचा काय विषय नाही.
10,000 पळवता. आजकाल लय चर्चा चालली की माझा बैल पळता म्हणून आज काही लोक म्हणते तुम्हाला जर पैरा पाहिजे असेल तर तुमचा व्हिडिओ टाका, मला बैल बघायचा आहे, काय सांगशील?
व्हिडिओ आता तिच्या सगळी सोशल मीडियावर सगळी बघून आहेत ना, मग त्या बैलात काय गट्स आहे ती कोण बघत नाही. व्हिडिओ टाका, आज तुझा 2 मैदान पाहिला असतं, पण पुढल्या 2 मैदानात काय झालेलं असतं आपल्याला पण माहीत नसतं. पण माणसानं शब्दावर बैल दिला पाहिजे कुठल्या पण, एवढं आमचं मत असतं.
सहकार्य केलं पाहिजे.
प्रत्येकानं ज्याला त्याला सहकार्यच केलं पाहिजे आणि सहकार्य केल्याशिवाय बैलगाडी क्षेत्रच नाही.
बघा मित्रांनो, म्हणजे खेळ आहे शेवटी, आज कधी हार कधी जीत होईल कधी सांगता येत नाही.
आज पायऱ्याला आम्हाला किरण आप्पा लय मोठी साथ आहे.
किरण आप्पा.
हो.
मित्रांनो, किरण आप्पा म्हणलं तर दिलाव का राजा आहे. जिथं धडकन आहे तिथं धडकन आहे का तर किरण आप्पांनी कुणालाच नाही म्हणत नाही. खरोखर आज शब्द ऐकून खरोखर खूप बरं वाटलं किरण आप्पाचं. खरोखर किरण आप्पा सगळ्याच्या मनातला देव माणूस म्हणत तरी चालेल मित्रांनो.
किरण आप्पा आमच्या घरातलाच माणूस आहे ना, आणि जीवाभावाचा माणूस आहे ते आमचा.
किरण आप्पा.
आणि किरण आप्पा आमच्यासाठी पायऱ्यासाठी काय पण करू शकतो.
बघा मित्रांनो, माझी बघा कुठनं कुठं साथ लागू शकते. बैलगाडी क्षेत्र कुठनं कुणाला स्वीकारू शकतो. आज एवढं प्रेक्षक आहे, आज बैलगाडी क्षेत्र एवढं लहान मुलं असतात मित्रांनो बैलगाडी क्षेत्रासाठी नाव बैल मला बक्कासूर बघायचा आहे, मला मथुर बघायचं आहे, मला प्रत्येक नावात प्रत्येक धमक आहे. तसं आज त्यांच्या पाखऱ्यानं करून दाखवले. आज बघू शकता पाखऱ्याला भरपूर गर्दी होते, तसं पाखऱ्या त्यांचं नाव करत चाललं आहे. आज समजू नका की माझा हा आज बैला माझा हरलाय म्हणून मी नाराज आहे. नाही, आज हरला तेवढा तुम्हाला मोठा अनुभव येणार आहे. कशामुळे हरला, कशामुळे, काय सांगशील दादा?
आजच्या मैदानात काय चुकी झाली ती आपण पुढल्या मैदानाला सुधारून जायचं असतं.
आज
कारण आज जी झाली त्याच्या पुढलं आपण काहीतरी करून दाखवायचं असतं. आता या पाखऱ्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर परवा दिवशीपर्यंत पायरा नव्हता आम्हाला. मी आप्पासने एकच फोन लावला, आप्पा म्हणलं तू बिंदास राहा, तुला बैल देतो टॉपचाच, काय टेन्शन घेऊ नको. आणि आप्पा म्हणलं मला फोन पण लावू नको तू, तुझा पायरा झाला आहे म्हणलं. कारण ते आमच्या घरातलाच माणूस आहे, त्यामुळे आम्ही विश्वासानं सगळं असते आणि विचारत पण नाही आप्पाला आम्ही कुठला बैल आहे काय आहे. आणि आप्पानं आम्हाला आज लय मोठी साथ दिल्या. गावचं मैदान आहे म्हणलं इज्जतीचा सवाल आहे. आप्पा म्हणलं तू काय टेन्शनच घेऊ नको, तुला बैल येतोय चांगला, बिंदास राहा म्हणलं.
मित्रांनो बघा, म्हणजे कुठनं कुठं पहिरं भेटत जातच का ना, आपला बैल पळला की आपल्याला ऑटोमॅटिक पहिरा बघा भेटत जातो. आता हे होतं, जिथं बैल पळतो त्याला 100% नाव होत असतं. जोपर्यंत तुमचा बैल पळत नाही किंवा तुम्ही बैलाकडे लक्ष नाही ना पूर्ण कशी काय त्याचं खुराक बिराक पाणी बिणी कसं नियोजन असतं त्याचं फेरं फेरचं?
हाच आपलं रेग्युलर असतो, हेच खोराक असतो.
आता रेग्युलर आपलं म्हणजे किती दिवसातनं बाहेर काढताय?
हो, कायमचा आपला डाळ आटा. वासरू आपण तरी 8 दिवसाच्या आत काढत नाही बाहेर.
8 दिवसात, म्हणजे 8 दिवस कंपनी गॅप देताय.
होय होय,
मग पहिरं बिरं पवनी बिवणी कशी देताय याला?
तसलं काय करतच नाही आम्ही, कारण मैदान लागूनच चालू आहेत.
तसलं काय
पवनीन ती त्याचा विषय येत नाही, कारण रोज पाच सहा पाच सहा मैदान आहेत.
आता पावसाळा चालू झाला, आता पावसाळा आपल्या भागात जरा कसं मैदान कमी असेल.
आपल्या भागात आता मैदान कमी, वरच खेळायला लागतं परत.
हा, बिनजोडला काय पळवणार का नाही मग?
बिनजोडला कशाला पळवायचं, बिनजोडला येतो वाईटपणा, काय नसलं तर होते.
वाईट मित्रांनो, दोन म्हणजे आपल्याकडे कसं जरा वातावरण कडक असते, त्यामुळे बिनजोडचे दादा म्हणतात की हे ना जरा बिनजोड खेळणार, पण कसं असतं मित्रांनो, मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे आपल्या मैत्रीपूर्वक. आता बैलगाडी क्षेत्र कसं मैत्रीपूर्वक, एखादा राग येत असतो किंवा एखादा राग येत नाही. सेमी तर आपल्याला पळायला लागणारच आहे. जर गटाला जर मार खाल्ला तर गटाला जर आपण चित्र्याचं पासा टाकून टाकलं तर सेमीला आपल्याला काय तर पळायचंच आहे. त्या अगोदरच गटाला काय होईल ते गटालाच होते,
तुम्ही गट आता चुकवून घ्यायची, सेमीला आले ते पळायला लागणार आहे ना.
सेमीला ते पळायला लागणार आहे.
हो, गट तुम्ही चुकवून किती जर खेळला तर आम्ही आज कुठला गटच चुकवला, आमची चिठ्ठी पहिल्यांदा निघालेली, आम्ही त्या चिठ्ठी गाडी हाणून घेतली, काय ना विषय.
बरोबर मित्रांनो, खरोखर आज खूप बरं वाटलं आज पाखऱ्याची मुलाखत. आणि सगळे मित्र आपल्यापाशी आले होते, आज आमची मुलाखत घ्यायची आहे. खरोखर बरं वाटलं आज आपल्याला एवढे फॅन भेटले आणि तुमच्यामुळं मला आज एवढं सहकार्य भेटलं आणि तुमच्यामुळे मला आज इस्लामपूर गावामध्ये एवढं प्रेम भेटलं. आता आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलला आणि आज पाखऱ्या गुलालात राहावं ही इच्छा करतो आणि दोन शब्द आपले संपवतो.
आभार आहे.
धन्यवाद. सेमी निघले.